हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे श्रावण सोमवार तिसरा, आणि तिसरा श्रावण सोमवार असून आज खूप सुंदर असा सणसुद्धा आहे रक्षाबंधन. आणि माझा भाऊ आजच जाणार होता आणि मग आम्हाला समजलं की दोन नंतर आहे म्हणून मुहूर्त रक्षाबंधनचं, तर आम्ही त्याला थांबवून घेतलं. खूप जास्त पाया लागेपर्यंत त्याला <laughs> हे करायला लागलं, कन्व्हिन्स करायला लागलं, तेव्हा तो थांबला. आणि आता पटापट पटापट आवरून, किती आवरायचं किती आवरायचं काही समजतच नाही पटापट, तरी माझे काम लवकर होतच नाही. काय माहिती बाळामुळे नाही होत की काय, आधी किती फास्ट व्हायचे पण आता अजिबात होत नाही. इतकं कर <laughs> स्पीडनं की श्वाससुद्धा घ्यायला थांबत नाही, अशी बसत नाही मी दोन मिनटं, तरीसुद्धा कामं लवकर होत नाही. किंवा माझी आई म्हणते लगातार कामं करायला लागते तेव्हा लवकर होतात, काही नाही होत. खूप बघितलं मी करून आता शेवटाला आता तरी मी मागच्या आणि पहिल्या श्रावण सोमवारी पाच वाजताच उठली होती, पण माझ्या मिस्टरांनी तेही मला नाही म्हटलं की नको उठू नको उठू म्हणून, आता तेही नाही उठली. आज तरी मी साडेसहाला उठली, पण तरी कामं काही लवकर झाले नाही. आता शेवटी आवरून सगळं आंघोळ वगैरे करून, झाडूपूजा वगैरे, भांडे कपडे हे ते करून आता देवपूजा करते. आणि काही नाही, यांच्यासाठी सगळ्यांसाठी, मला तर उपवास आहे, यांच्या सगळ्यांसाठी आता काकडीचे पराठ्यांचंच हे केलेलं आहे, त्याचंच जेवण. आणि चला आता मी पटकन बेल वगैरे वाहून घेते आणि पूजा वगैरे आटपून घेते आणि नंतर रक्षाबंधनचा वगैरे कार्यक्रम करायचा. आणि आज छान असे न्यू न्यू ड्रेस घातला आहे मी. आणि बघा यांनी बॅग वगैरे भरून ठेवली होती, आम्हीच कॅन्सल केलं त्याचं जाणं, कारण की तो खूपच त्याचं तसंच आहे, आठ दहा दिवस राहिला ते गेलं, पण एका दिवसाने त्याचं वायात जात होतं. चला आता आपण देवपूजा करू, बाकी आमचं रडकं कराणं चालूच राहते. चला चला श्रावण सोमवार निमित्त आंघोळ वगैरे सगळं आवरून छान देवपूजा करायला घेतली. आणि देवपूजेमध्ये मी कोणतीही देवपूजा असो, सगळ्यात आधी मी सुपारीचा गणपती ज्याला म्हणतो, गणपती पूजन मी करतेच. आणि एक खायचं पान ठेवलं आणि त्याच्यावरती मी गणपती आणि महादेवाची पिंड असं ठेवून छान अशी देवपूजा करून घेतली. आणि आमच्याकडे ना, मी जिथे राहते तिथे खाली मी एखाद वर्षाआधी एक झाड आणलं होतं शंखपुष्पीचं, जी की ही तुम्हाला निळ्या कलरची फुलं दिसत आहेत, जांभळ्या कलरची. हे झाड मी स्वतः लावलं होतं तिथे आणि त्यांना इतकं मोठं झालेलं आहे ते, तो वेल आता गोकर्णाचा वेलसुद्धा म्हणतात त्याला, तो इतका मोठा झालेला आहे आणि त्याला इतके लट्टपट्ट फुलं येतात, खूप टोपली टोपली भर फुलं निघतात त्याची. आणि तेच फुलं मी आणत असते दर सोमवारी. आणि तसंही मध्ये देवपूजा करते तेव्हा तेच आणते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी बेल वाहत आहे आणि बेल वाहताना ओम नमः शिवायचा जप करत आहे. आणि मी बेल फक्त पाचच पानं वाहत असते, कारण त्याच्यामागचं तुम्हाला सांगते. आपण बेल फूल जे आपण देवाला वाहतो ते आपण कुठेतरी नदीमध्ये म्हणा किंवा कोणत्या विहिरीमध्ये आपण शिरवतो, पण ते शिरवल्यानंतर काय होतं माहिती आहे ना, त्याने खूप पल्युशन होतं. आणि इतकं पल्युशन होतं की गंगा नदी जी आहे आपली सगळ्यात मोठी भारताची नदी आहे, त्याच्यामध्ये कॅन्सरचे जंतू सापडलेले आहेत. आणि मला कुठेतरी माझ्या माइंडला ते योग्य नाही वाटत, म्हणून मी जास्त पालपत्री वगैरे वाहण्यात जास्त विश्वास नाही ठेवत, कारण यो महत्त्वाची असते ती म्हणजे श्रद्धा. आणि इकडे पिल्लू खेळत होती, आई इकडे काकडीचे पराठे करायचे होते तर ते भिजवत होती. आणि माझी देवपूजा झाली होती, आटपून घेतली होती. आणि हिचे बाबा इकडे छान अशी कॅश मोजत होते, जे की व्हिडिओमध्ये नाही दाखवायला पाहिजे पण मी दाखवलं. आणि जसं की मी सांगितलं, आज सोमवार पण आहे, रक्षाबंधन पण आहे, माझ्या मागे खूप कामं आहेत. तर चला, सोमवार तर खूप छान झाला आजचा, पण आज भरपूर काम आहेत, भरपूर. हे बघा, पिल्लूसाठी भरडी करायची होती, ती केली. आणि पाण्याचे थेंब पण येत आहेत थोडे थोडे. आणि ही आहे काय म्हणतात त्याला, मी चिवडा करत आहे, तर चिवड्यासाठी केलेलं कांदे आणि थोड्याशा मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. थोडासा चिवडा करते म्हटलं, कारण आता आई आणि माझा भाऊ जाणार आहे, तर थोडाफार नाश्त्याला पाहिजे. आणि तेही नेऊ शकतील थोडाफार जर त्यांना न्यायचा असला तर, त्यांनाही तिकडे नाश्त्याला वगैरे लागेलच, कारण मेसचं जेवण म्हटल्यानंतर थोडंफार नाश्ता घरी पाहिजेच, म्हणून चिवडा करतो. आणि पिल्लूसाठी भरडी पण करायची होती, ती पण करून घेते. आणि आता आई आणि स्वानंदी गेलेली आहे बाहेर फिरायला. चला आता मी चिवडा करून घेते आणि थोडेसे शंकरपाळे करते, खा खारे खारे खूप टेस्टी लागतात ना, म्हणून. चलो, तयार झालेला आहे. हे बघा, चिवडा करून घेतला. आता चालू आहे पिल्लूचं हे भाजणं भरडीचं. आणि लसण जिऱ्याचा पेस्ट पण करून घेतो, जेणेकरून मला दोन तीन दिवस टेन्शन नाही. मग आधी हे भाजून घेते, थंड झालं की मिक्सरमधून काढून घेते. तशी भरडीची रेसिपी आहे आपल्या चॅनलवरती. भरडीमध्ये आपल्याला जिरं, ओवा आणि धने टाकून घ्यायचे. लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे आपल्याला हे.
तर आता थोडेसे शंकरपाळ्यांचं भिजवून घेते आणि शंकरपाळी पण करून घेते. चला, रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे आता संध्याकाळच्या पहारी आमची इथं बघा. काही नाही, थोडंफारच केलं, जास्त काही नाही केलं. असं छान वाटते असं थोडंफार केलं तर आपल्याला स्वतःलाच आनंद वाटते. आणि हे बघा किती छान केलं माझ्या भावाने केलं, छान वाटत आहे. आणि आता माझी पिल्लू राखी बांधणार आहे तिच्या बाबांना आणि मी माझ्या भावाला. आता राख्या बांधायच्या होत्या, तर रात्री आठ साडेआठच्या दरम्यान आम्ही थोडंफार डेकोरेशन केलं. माझ्या आईने खूप छान असं आरती सजवली होती आणि मी पण थोडंफार ज्या माझ्याकडे आर्टिफिशियल माळा आहेत त्या छान भिंतीला वगैरे लावून घेतल्या होत्या. आणि नंतर आम्ही छान रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. त्याआधी मी सगळ्यात आधी आपल्या घरातले जे देव असतात, गणपती, कृष्ण, विठ्ठल, ह्या सगळ्यांना मी देवराख्या ज्याला म्हणतात आमच्याकडे, त्या बांधून घेतल्या सगळ्या देवांना. आणि नंतरच आम्ही स्वतः रक्षा रक्षाबंधनसाठी सुरुवात केली. आणि सगळ्यात आधी मी माझ्या <laughs> बाळाला राखी बांधली, कारण तिच्यासाठीच हे खूप स्पेशल होतं रक्षाबंधन, कारण की तिची फर्स्ट रक्षाबंधन होती. आपली तर भरपूर काही, आमची तर भरपूर वेळा झालेली आहे, पण तिची तर फर्स्ट टाईम होती. आणि तिच्यासाठी माझ्या भावाने स्पेशली लाईटिंगची छान अशी राखी आणली होती. आणि तिला बांधल्यानंतर तुम्ही बघू शकता इतकी ओढताड करत होती, इतकी ओढताड करत होती आणि इतकी एक्साइटमेंट तिच्या चेहऱ्यावरती दिसत होती. आणि ती नुसतं त्या राखीसोबत खेळत होती आणि त्याच्यामध्ये लाईट छान असं चालू बंद चालू बंद होत होता. आणि नंतर तिच्या वडिलांना राखी बांधायची होती आणि तिच्या वडिलांचा सकाळपासनं नांदा चालू होता की मला ते टुप्पू म्हणतात तिला, तर मला टुप्पूच्या हाताने राखी बांधायची, टुप्पूच्या हाताने राखी बांधायची. आणि आम्ही तिला अजिबात सांगितलं नाही राखी बांधताना. तिने स्वतःहून, मी नंतर तर त्या हात लावलाच, पण स्टार्टिंगला तिने स्वतःहून त्या राखी बांधताना दोन्ही हात असे तिच्या बाबांच्या क मनगटावरती त्या धाग्याला लावले आणि इतकी छान, म्हणजे राखी तर नाही बांधली पण तिने हात लावले आणि त्यांना खूप आनंद झाला. तिने असं केल्यानंतर खूप जास्त आनंद झाला. आणि त्याच्यानंतर त्यांना राखी बांधून झाल्यानंतर माझ्या भावाला मी राखी बांधून घेतली, कारण तोही जबलपूरवरून आला होता. तर मी त्याला थांबवलं होतं, कारण तो खूप जायची घाई करत होता. तर मी रक्षाबंधनसाठी स्पेशली त्याला थांबवून ठेवलं होतं. तोपर्यंत माझ्या पिल्लूने जे बघू शकता की पूर्ण तिची जी राखी होती हातातली ते तोडून फोडून टाकली होती आणि त्याचा धागा पण खाणं चालू होता. <laughs> त्याच्यामधलं लाईटिंग बघू बघूच ती खूप खेळत होती.
आणि नंतर माझ्या भावाचा सुद्धा आम्ही छान असं रक्षाबंधन करून म्हणजे राखी बांधून घेतली. आणि पिल्लूचे बाबा छान असे फोटो काढत होते. असं काही नाही मी डेकोरेशन फोटोशूटसाठी वगैरे काढलं. माझे फोटो काहीच छान नाही आलेले, पण मला हौस होती होती आणि आहे सुद्धा डेकोरेशन करायची. मला डेकोरेशन केलं कोणत्या कार्यक्रमाला तर खूप छान वाटतं. डेकोरेशन केल्याने तो कार्यक्रम झाल्यासारखा वाटतो. आणि नंतर मी आणि आईने एकामेकींना राखी बांधून घेतली. आणि आधी आम्ही हळदी कुंकू वगैरे घेतला छान मस्त. आणि देवराख्याच बांधल्या आम्ही दोघींनी तर. आणि पिल्लू तर सगळ्यांच्या याच्यामध्ये कॉमन होती. प्रत्येकाच्या मांडीवरती तिला यायचं जायचं होतं. आणि तिची राखी तर तिच्या हातात कंटिन्यू होती आणि त्याचा लाईट पण चालूच होता आणि तिच्याशीच खेळणं चालू होतं तिचं. नंतर आईने मी आईला बांधली आणि आईने मला बांधली छान मस्त राखी, देवराखी ज्याला म्हणतात ते. आणि अशा प्रकारे आमचा कार्यक्रम खूप छान असा आटपला.
छान असं रक्षाबंधनचा कार्यक्रम, राखी बांधण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. चला आता जेवण करूया.
स्पेशल आहे गुलाबजामुन प्लस श्रीखंड, असं दोनच आहेत. चला आता आम्ही जेवण करतो. तर अशा प्रकारे आमच्याकडचं रक्षाबंधन आटपलं आणि ही आहे जेवणाची थाळी. या जेवायला. आणि कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा.
आता आम्ही जेवण करतो. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thank you.